मुळात गाणगापूर काय हे अनेकांना माहीत नाही. गाणगापूरला ते आपण कपारीतून बघतो, तिथं असे दोन टेंबे आलेले आहेत, म्हणजे नारळासारखं दोन बाजूला, त्या निर्गुण पादुका आहेत. जेव्हा नृसिंह सरस्वती महाराज गाणगापूर वय ऐंशी झालं आणि ते म्हणले अधर्म वाढिले वृत्तीसी,
हा, कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरु गुप्त झाले.
हां कलियुग झाले, हां. तर त्यावेळी महाराजांकडे येऊन लोक खोटं नाटक सांगायला लागले. तर महाराज म्हटले की आता मी इथून गुप्त होतो. तेव्हा गावातले लोक आले, म्हटले महाराज तुम्ही आम्हाला सोडून चाललात. तर महाराज म्हटले मी जरी गाणगापूर सोडत असलो तर माझ्या पादुका मी मठामध्ये ठेवतो. गाणगापूरचं मंदिर नाही आहे, त्या मंदिराचं नाव असं आहे श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज निर्गुण मठ श्री क्षेत्र गाणगापूर. तेव्हा महाराजांनी सांगितलं मठी ठेवी तो निर्गुण पादुका पूर्वी तरी तुमच्या मनोकामना, माझ्या पादुका त्या मी मठामध्ये ठेवतो. म्हणून महाराजांनी स्वतःच्या पायातल्या पादुका दिल्या. तुम्हाला ते टेंबे दिसतात, पण त्याला वस्त्र गुंडाळलं साडेचारशे वर्षापूर्वी, आणि ते वस्त्र निघू नये म्हणून पहाटे अडीच वाजता दररोज अत्तर, केशर आणि अष्टगंधाची एक वाटी गंध करतात, त्याच्यावर ते थापतात, त्यामुळे ते असं झालंय.
हा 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 म्हणजे
आणि योगा हा आणि महाराजांनी सांगितलं गाणगा ग्रामी असे ख्याती जो जाती तया स्थाना तात्काळ पूर्ण होती मनोकामना काही न करा हो अनुमान प्रत्यक्ष देव तेथे असे. त्या निर्गुण पादुका जरी असल्या तरी त्याच्यामध्ये सगुण रूपाने माझा वास होता आहे आणि राहील. आम्ही असतो याच ग्रामी नित्य स्नान अमरजा संगमी वसो माध्यानी मठाधामी गुप्त रूपे. त्या मठामध्ये त्या पादुकाच्या रूपाने माझा गुप्त रूपाने वास आहे आणि राहील. तर परवा ह्यांच्या हस्ते ती पूजा झाली. त्या पादुकावर जे गंध आहे त्याची किंमत म्हणजे करायची नसते, पण दोन दोन लाख रुपये किंमत येते डबी. आता तुम्ही तुम्ही दोन लाख रुपये घेऊन जाताल नाही म्हणतात, कारण का ते अत्तर केशर आणून ते देत सुद्धा नाहीत ते, कारण त्यांना याच्यातून बाहेर मिळतो तो त्यांचा प्रश्न आहे. पण ह्यांची सेवा आहे, काही पुजारी आहे, तर त्यांनी हे जे गंध दिले ते तुम्हाला लावतो. म्हणजे स्वामी महाराज म्हणजे माझ्या भक्ताला गाणगापूरला यायची गरज नाही, त्या पादुकावरचं गंध हे रोज एवढं लावतात म्हणून. पण अठ्ठेचाळीस वर्ष त्या लोकांचे संबंध आहेत. कारण पूर्वी अगदी पाच हजार रुपये देत होते, आता ते केशरच जवळजवळ झाले तीन लाख पाचशे म्हणजे पाच पाच लाख रुपये किलो.
पाचशे रुपये ग्रॅम,
त्यामुळे बरं तुम्ही आम्ही काय करतो, एवढं एवढं ते काड्या म्हणजे आपण श्रीखंडात टाकतो त्या अत्तर, ते घासून सुद्धा होत नाही, एवढं टाकल्यानंतर ते घासून घासून एवढं तयार होतंय
सोन्यापेक्षा जास्त ते देऊ कमीत कमी वीस ग्रॅम तीस ग्रॅम असतं, ते वीस ग्रॅमचा बॉक्स असतो, ते सहाणेवर घातल्यानंतर ती एवढंच आणि त्याला काय असं ते लावायचं असतं, ते पादुकाला लावल्यावर ओरबडायचं नाही, सहजरित्या हाताला जे येईल ते वाटीत काढायचं, त्या वाटीत थोडं
आणि ते थापल्यानंतर पुन्हा त्यात पुसून असं घा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव. हा लभ्य लाभ परमेश्वर तुमचा, हा ह्याला ह्याला परमेश्वराची कृपा, परमेश्वर कृपा आपल्या गप्पा गोष्टी करत नाही.
हा या सहज प्राप्ती आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
त्याचं काय टेम्पल लावलं लावलं की मी सकाळीच लावलं.
म्हणून मोठं लावलं.
म्हणून हे म्हणले ना, <clears throat> जोपर्यंत दृढ विश्वास नाही ना तोपर्यंत आपल्याला त्रास होणारच. ज्या दिवशी कळेल लोकांना नारायणपेठेमध्ये बरं ब्रह्मदेव आणि गुरुवर्य इथे गुरु रूपाने आहेत.
प्रत्यक्ष ब्रह्मच आहे. अगदी अगदी.
गुरुकृपा होय ज्यासी दैन्य दिसे कैसे त्यासी, समस्त देव त्याचे वशी क पण नाही लोक म्हणतात आम्ही कर्दळीवनात जाऊ, इथे येतील पण जातील कर्दळीवनात आणि तिथं हालापेष्टा करून येतील.
आणि खरंच आम्ही खूप भाग्यवान आहोत की दादा महाराजांसारखे आम्हाला गुरु मिळाले.
गुरु मिळणं स्वामी आहेत, त्यांचे बोध उपदेश सांगणारा माणूस शिक्षक मग हुशार आहे, शिक्षक शिकवलं तर आपल्याला कळणार ना.
खरं खरं म्हणजे
आणि अत्यंत साधी माणसं. हे मुंबई पुण्यात राहिले असते तर चार गाड्या आल्या असत्या.
अगदी अगदी.
हां, चार गाड्या तुमच्यासारखे लोक कपडे घालून ड्रेस, त्या कालचा महाराज नाही का तो, ते
हा स्वामी
हो, अगदी अगदी.
माणसं हाथरसला मारलेले माणसं तसं महाराज झाले असते. <laughs>
आणि ते होणं सोपं आहे, पण अडचण का होती माहिती आहे का?
हम्म ते काय अर्थ आहे, मजा नाही, ते थोडं काय टिकतं ते, त्यात काय मजा
देव देव त्याच्यापासून लांब जातो. हा, अहो यांना इथल्या इथं अधर्माचा प्रत्यय येतोय की नाही?
येतोच की. हा मत्सर सगळा.
आता मी तुम्हाला जे म्हणलं की अधर्मवृद्धी झाली कलियुगात. अधर्मवृद्धी झाली म्हणजे काय? हे चांगलं करता यांना विरोध करणं.
बरोबर.
अधर्म म्हणजे का? अपप्रवृत्ती वाढणार
हम्म
आणि सत्प्रवृत्तीचा नाश करण्याचा प्रयत्न करणार. म्हणून गुरु महाराज स्वतः गुप्त झाले.
हम्म
पिठापूरून सोळाव्या वर्षी श्रीपाद निघून गेले.
हो हो हो.
तुम्हीच सांगता पिठापूरच्या लोकांच्या वरती
जोपर्यंत तुमचं अज्ञान जात नाही तोपर्यंत तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती नाही. साधं गणित आहे. आम्ही एकदा स्वामींना मानलं, स्वामी आपल्यावर चोवीस तास आता पण आपल्यावर स्वामी आहेत, तुम्ही आम्ही स्वामी आपल्याला ऐकतात. ही वृत्ती जोपर्यंत वाढत नाही तोपर्यंत तुम्हाला त्रास होणार, विश्वास बसणार नाही, अपयश येणार. विश्वासम फलदायक. लोकांचा विश्वास नाही.
पण म्हणूनच ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलं नाही, मज हृदयी सद्गुरू जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणूनही विशेष आता जरू विवेकापरी.
हं
विवेक ठेवा, तुमच्याच हृदयात तो आहे ना,
नाही ना,
तोच नाही ना,
तेच तर होत नाही.
अहो ह्याच्या ऐंशी टक्के ह्याच्यात खोटं येते.
तोच नाही ना.
ऐंशी हे लोक वाचून हेच करतात, पादुका आली, पालखी आली, अमुक आले, तमुक आले, त्यामुळे लोक तिकडे पळत सुटतात.
हो, पण मी काय म्हणतो, निदान दगडापेक्षा वीट मऊ, काही न करण्यापेक्षा निदान हे तरी बघून काहीतरी करतात लोक.
नाही ह्याच्यात खोटं आहे ना, पण
नाही खोटं आहे, पण निदान ते स्वामींचं नाव तर घेत आहेत.
नाही नाव घेणं ह्याच्यातले अनुभव मी बघितले, म्हणजे नटनट्यांना स्वामी अनुभव देतात का?
मग
ह्याच्यात जे नटनट्याचे अनुभव आहे ते सगळे प्रोड्यूस येते सगळं, आणि लोक ते पाहून मग करतात, इकडे जातो तिकडे जातो.
हो. अहो आता इथलं मी अनुभव बघितला. आता इथे कुठून लांबून लांबून लोक येतात, तळेगाव काय, आता कोकणातली सुद्धा लोक येतात, पण इथे.
समर्थ महाराज की जय.
जय.